नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 डिसेंबर. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा हळद बाजारभाव. हे आताच जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे 388 क्विंटलची. किमान दर 12,295, कमाल दर 14,000 आणि सर्वसाधारण दर आहे 13,050. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 1500 क्विंटलची. किमान दर 11,100, कमाल दर 13,400 आणि सर्वसाधारण दर आहे 12,250. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 86 क्विंटलची. किमान दर 16,000, कमाल दर 19,000 आणि सर्वसाधारण दर आहे 17,500. पुढील बाजार समिती आहे बसमत. आवक आहे 339 क्विंटलची. किमान दर 11,800, कमाल दर 14,570 आणि सर्वसाधारण दर आहे 13,185. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 1970 क्विंटलची. किमान दर 11,775, कमाल दर 13,155 आणि सर्वसाधारण दर आहे 12,465. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.